हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी एक आपल्याला ना एकदम असा हेल्दी नाश्ता बनवायचा आहे आज. तर एक मोठी वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, खूप असं छान रोज रोज ते पोहे वेगवेगळा असं नाश्ता पोहे आणि उपमा खाण्यापेक्षा आपला वेगळा असा काहीतरी नाश्ता करायचा आणि एकदम हेल्दी असतो तो, सर्व आवडीने खातील असा हा चिला बनवणार आहोत बाजरीच्या पिठाचा आपण. तर हे पहा, एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात थोडंसं दही घालायचं, 4-5 चमचे मी हे दही घातलेलं आहे. व्यवस्थित पाणी घालून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं. अजिबात गाठ झाली नाही पाहिजे त्याच्यात गाठी. थोडं थोडं करून आपण पाणी घालून घेऊया. तुम्ही कधी असं बाजरीच्या पिठाचा चिला पण खाल्ला नसेल आणि दही घातल्यावर अजून त्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि हेल्दी पण आहे. लहान मुलं पण खूप आवडीने खातील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एक ग्लास पाणी घातलेलं आहे पाणी. बघा, आपलं हे झालेलं आहे मस्त असं. आता याच्यात आपण तुमच्याकडे ज्या असतील त्या भाज्या घालू शकता. तर हे पहा, मी ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, कांदा चिरून घेतलेला आहे, इथं सिमला मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट पण घ्यायची आहे. तर पहा, आता आपण ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यामध्ये थोडासा ओवा घ्यायचा, असं हाताने क्रश करायचा त्याला, म्हणजे ते छान असे त्याला चव येते. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचे. जिरं पण खूप चांगलं असतं आपल्यासाठी, शरीरासाठी. त्याच्यात थोडंसं लाल तिखट घालायचे तुमच्या चवीनुसार.
आम्हाला जरा तिखट आवडतं म्हणून थोडीशी मी धना पावडर घातली आहे. त्याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. बघा, पहिली सिमला मिरची घातली आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तीळ घालायचे पांढरे, आलं लसूण पेस्ट पण घालायची. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे 1-2 मिनिट आपण असं जरा ठेवून देऊया, 2 मिनिट तरी. ह्या पद्धतीने आपलं बॅटर झालं पाहिजे पहा. तर पहा, हे 3-4 मिनिट आपण असंच ठेवलं, त्याच्यात हळद घालायची राहिली. आता ते हळद पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तवा पण मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता पाहूया आपला तवा गरम झालाय का. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. त्याला थोडं तेल लावून घेऊया. तेल किंवा तूप तुम्ही काही पण लावू शकता तुमच्याच आवडीनुसार. छान असं आपण संपूर्ण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर घालून घेऊया. पसरून घ्यायचे आपल्याला असं. हे पहा, तर पहा छान असं आपलं सुकलेलं आहे. पहा, थोडंसं वरून तेल सोडायचे, वरून तीळ लावायचे राहिले. छान असे तीळ लावून घ्यायचे, दिसायला पण छान, मुलं मग आवडीने खातात.
हे बघा किती छान दिसते पहा, मस्त आणि हेल्दी, एकदम हेल्दी असा हा आपला नाश्ता होणार आहे. किती छान कलर पण बघा किती छान असा आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन माझ्या रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बाकीचे सर्व चिले मी असेच करून घेते. बाजरीच्या पिठापासून केलेले चिले आहेत हे. हे पहा, 1-2 मिनिटांनी आता आपण उलटून घेऊ. हे पहा, छान असा आपला हा चिला तयार झालेला आहे. आता सर्व चिले मी असेच बनवून घेते. हे पहा, अजून एखादा बनवून दाखवते. पुन्हा तेल लावून घ्यायचं असं. छान असं पसरून घ्यायचं. खूप जाड पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. आता सर्व बनवते असेच. तर हे पहा, दुसरं पण आपला हा चिला तयार झालेला आहे. पहा, आता तो एखाद्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर, एखाद्या हिरव्या चटणीबरोबर, मी तर आहे ना हा कांदा लसूण मसाला आहे त्याच्यामध्ये थोडं तेल घालून मिक्स केलेला आहे, याच्याबरोबर खाणार आहे. याच्याबरोबर पण एकदम छान असं टेस्टी लागतो. तर पहा आपले हे चिले तयार झालेले आहे. हे पहा, एकदम मस्त असे हे बाजरीचे चिले तयार झालेले आहेत पहा.